आता कदाचित बसलेल्या जाणकारांच्या मनामध्ये सुरुवातीला असा एक प्रश्न निर्माण होईल की महाराज, तुम्ही बोलताना दोन वेळा उल्लेख केला की हिंदू धर्मशास्त्रानं आम्हाला मृत्यूलोकामुळे सोळा श्राद्ध सांगितलेली आहेत, मग ही सोळा श्राद्ध नेमकी कोणती आहे? आता विषय निघालाच आहे तर सुरुवातीच्या दहा मिनिटांमध्ये आपण वर्षश्राद्ध विधी समजून घेऊयात. कारण धर्मशास्त्र असं सांगतं, हिंदू धर्मशास्त्र संहिता या ग्रंथाधारे नवनीत सार आणि गरुड पुराणाच्या सहाव्या स्कंदाआधारे आम्हाला धर्मशास्त्र असं सांगतं की या देहातील प्राण म्हणजे चेतना निघून गेल्यानंतर धर्मशास्त्रा आधारे साडेतीन तासापर्यंत या देहाला अग्निडाग देता येत नाही. मग महाराज, याचं काही कारण आहे का? नक्कीच आहे. काय कारण आहे? तर धर्मशास्त्र असं सांगतं की या मृत्यूलोकापासून स्वर्गापर्यंत जे अंतर आहे ते अंतर आम्हाला धर्मानं नव्याण्णव लाख किलोमीटरचं सांगण्यात आलेलं आहे. आणि स्वर्गातून आलेल्या यमदूतांना या देहातील प्राण म्हणजे चेतना इथून स्वर्गापर्यंत घेऊन जाण्या जाण्याचा जो कालखंड आहे, म्हणजे हे नव्याण्णव लाख किलोमीटरचं अंतर पार करण्याचा जो कालखंड आहे तोही आम्हाला गरुड पुराणा आधारे चार घटिकांचा सांगण्यात आलेला आहे. आता घटिका हे प्रकरण जर समजून घ्यायचं असेल तर आम्हाला पहिल्यांदा गणितशास्त्राचा अभ्यास करावा लागेल, कारण गणितशास्त्रामध्ये घटिका हे प्रकरण येतं आणि गणितशास्त्रामध्ये एक घटिका म्हणजे साधारणपणे चोवीस मिनिटांचा कालखंड आम्हाला सांगण्यात आलेला आहे. मग आता मला सांगा, जाणकार मंडळी बोलत चला, या ठिकाणी आलेल्या यमदूतांना या देहातील प्राण म्हणजे चेतना इथून स्वर्गापर्यंत घेऊन जाण्यासाठी म्हणजे नव्याण्णव लाख किलोमीटरचं अंतर पार करण्यासाठी किती घटिकांचा कालखंड लागतो? चार. आणि एक घटिका म्हणजे गणितशास्त्र आधारित चोवीस मिनिट, मग चोवीस गुणिले चार किती झाले?
शहाण्णव.
शहाण्णव. आणि खऱ्या अर्थानं गरुड पुराण सहावा स्कंद आम्हाला असं सांगतो की या देहातील चेतना स्वर्गापर्यंत गेल्यानंतर पुन्हा ती पुढच्या देहाकडे परावर्तित म्हणजे ट्रान्सप्लांट करण्याचा जो कालखंड आहे तोही आम्हाला धर्मशास्त्रानं चार घटिकांचा सांगितलेला आहे. म्हणजे हे शहाण्णव आणि पुन्हा परावर्तित होणारे शहाण्णव, शहाण्णव अधिक शहाण्णव किती झाले? एकशे ब्याण्णव मिनिट. म्हणजे घटिका यंत्रानुसार साधारणपणे सव्वा तीन तासांचा कालखंड या देहातील चेतना इथून स्वर्गापर्यंत जाण्यात आणि पुन्हा तिथून पुढच्या देहाकडे परावर्तित होण्यासाठी लागतो. म्हणून शास्त्र असं सांगतं की या देहातील प्राण गेल्यानंतर हिंदू धर्मशास्त्रामध्ये साडेतीन तासापर्यंत या देहाला अग्निडाग देता येत नाही. मग चला, आता विषय निघालाय तो आपण तो पूर्णत्वाने समजून घेऊयात. त्यानंतर हा देह आंघोळीला बाहेर घेतला जातो आणि आंघोळ झाल्यानंतर जाणकार मंडळी जर आपण बारकाईनं पाहिलं तर आपल्याकडं कमरेला उपप्रावरण बांधलं जातं, ज्याला संस्कृतमध्ये शब्द आहे उपप्रावरण, ज्याला आपण आपल्या इकडच्या भाषेमध्ये उपरणं असं म्हणतो. आणि ते उपरणं कमरेला बांधल्यानंतर आता जर आपण नांदेड हिंगोली या भागामध्ये गेलो तर त्या ठिकाणी त्या उपप्रावरणाच्या म्हणजे उपरण्याच्या उजव्या बाजूला पुरी भाजीचा नैवेद्य बांधला जातो. आपण जर परभणी गंगाखेडमध्ये पट्ट्यामध्ये आलो त्या ठिकाणी ज्वारी बांधली जाते. आपण जर पुणे आणि नगर या पट्ट्यामध्ये गेलो तर त्या ठिकाणी तांदूळ बांधले जातात. आपण जर खानदेश विभागामध्ये गेलो तर सात प्रकारचं कच्चं धान्य बांधलं जातं. आणि मला वाटतं आपल्याही पट्ट्यामध्ये ज्वारी आणि तांदूळ बांधले, बरोबर ना?
भाकर म्हणजे खऱ्या अर्थानं भाकर बांधली जाते. मग त्या उपप्रावरणाच्या उजव्या बाजूला भाकर बांध, खरं तर तो नसतो विसावा, खांदेकरांना खांदे बदलायला दोन मिनिटं वेळ मिळावा म्हणून असतो तो विसावा.
विसावा.
पण त्याच विसाव्यावरती आपण जर बारकाईनं पाहिलं तर कमरेला बांधलेल्या उपप्रावरणातील जी भाकर आहे त्यातली अर्धी भाकर आपण त्या विसाव्याच्या ओट्यावर ठेवत असतो आणि अर्धी पुढे स्मशानभूमीकडे नेत असतो. मग महाराज अनंत काळापासून आम्ही हे पाहतोय, पण याचं काही कारण आहे का? नक्कीच आहे. काय कारण आहे? तर या मृत्यूलोकामध्ये धर्मशास्त्र असं सांगतं की चौऱ्याऐंशी लक्ष योनीमधून हा देह प्राप्त झाल्यानंतर या देहाला या मृत्यूलोकामध्ये दोन अन्वये आपलं जीवन जगावं लागतं. एक म्हणजे प्रापंचिक जीवन आहे आणि दुसरं म्हणजे परमार्थिक जीवन आहे. मग या मृत्यूलोकामध्ये आम्ही प्रापंचिक जीवनामध्ये जे काही कमवलंय ते अर्ध आम्ही आमच्या मागच्या पिढीला ठेवून जात असतो. म्हणून स्मशानभूमीच्या मागे विसाव्याच्या ओट्यावरती आम्ही जे प्रापंचिक जीवनात कमवलंय ते त्या ठिकाणी ठेवत असतो. ते अर्धी भाकरी म्हणजे त्याच प्रापंचिक जीवनाचं प्रतीक आहे. आणि पारमार्थिक क्षेत्रामध्ये जे काही आम्ही कमवलंय ते अर्ध पुण्यराशी म्हणून आम्ही आमच्या सोबत पुढे नेत असतो. म्हणून अर्धी भाकर विसाव्याच्या ओट्यावर ठेवली जाते आणि अर्धी पुढे स्मशानभूमीत नेली जाते. पण इथंच गरुड पुराणा आधारे या मृत्यूलोकामध्ये या देहाचं पहिलं श्राद्ध या विसाव्याच्या ओट्यावर पूर्ण होतं, ज्याला संस्कृतमध्ये आधार शब्द आहे तो म्हणजे अमान्य श्राद्ध. अमान्य श्राद्ध या शब्दाचा अर्थ काय? तर अमान्य या शब्दाचा जर आम्ही मराठी व्याकरणमालेतून विग्रह केला, आम म्हणजे कच्च आणि अन्न म्हणजे धान्य, म्हणजे कच्च्या धान्या आधारे या मृत्यूलोकामध्ये या देहाचं जे पहिलं श्राद्ध होतं, जे विसाव्याच्या ओट्यावर होतं, त्याला अमान्य श्राद्ध असं म्हटलं जातं. मग तिथून आपण स्मशानभूमीत आल्यानंतर हे सांगण्याचं कारण असं आहे महाराज, जर हा विधी आपल्याकडे या पद्धतीने होत नसेल तर या पुढच्या काळात तो व्हायला हवा. मग तिथून आपण स्मशानभूमीत आल्यानंतर लक्षात घ्या, जर वडिलांचा देह असेल तर ज्या ठिकाणी काष्ट म्हणजे लाकडांचं रचन करायचं आहे त्या ठिकाणी पहिल्यांदा कुंकवाचं स्वस्तिक काढलं पाहिजे. आणि जर आईचा देह असेल तर ज्या ठिकाणी काष्ट म्हणजे लाकडांचं रचन करायचं आहे त्या ठिकाणी पहिल्यांदा हळदीचं स्वस्तिक काढलं पाहिजे. ते स्वस्तिक काढल्यानंतर आपल्या काष्ट म्हणजे लाकडांचं रचन होतं आणि त्यानंतर जल अर्पण केलं जातं, ज्याला शास्त्रामध्ये शब्द आहे जलतर्पण श्राद्ध किंवा उदक तर्पण श्राद्ध. मग आता जाणकार मंडळी मला उत्तर हवंय, त्या ठिकाणी जल म्हणजे पाणी अर्पण करत असताना त्या ठिकाणी हंडा चालतो का? त्या ठिकाणी कळशी चालते का? त्या ठिकाणी चमचा चालतो का? जगातली एकमेव अशी जागा जिथं कोणत्याही प्रकारचा चमचा चालत, समजलं त्याला समजलं. मग त्या ठिकाणी वापर कशाचा होतो? अंगठ्याचा. अंगठ्याचाच का? यासाठी आम्हाला हस्तरेखाशास्त्र समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. आणि हस्तरेखाशास्त्र आधारे अंगठा आणि हा जो मधला स्पेस आहे ही जागा आम्हाला खऱ्या अर्थानं पितृस्थानाची जागा सांगण्यात आलेला आहे. मग हातामध्ये बँकेच्या पासबुकवरची सही असू द्या, एखाद्याला आधार देणं असू द्या, सोसायटीचं इलेक्शन असू द्या, नाही तर हक्कसोडसाठी हातात धरलेला पेन असू द्या, कशाचा वापर आहे?
कशाचा वापर आहे? अंगठ्याचा. तसंही हस्तरेखा शास्त्रामध्ये प्रत्येक बोटाचं महात्म्य आहे महाराज. या बोटाचा वापर कुठं होतो? दूरची व्यक्ती दर्शवण्यासाठी आपण याचा वापर करतो. या पाच पांडवांमध्ये सगळ्यात मोठं बोट म्हणजे हे आहे. आणि बाबा मोठी लोक नेहमी घासली जातात. हे दात घासायला उपयोगी पडत होतं. कोलगेट आल्यावर आणि ब्रश आल्यावर त्यानं राजीनामा दिला. या बोटाला अनामिका असं म्हणतात. या बोटाचा वापर कुठं होतो? गंध लावण्यासाठी. कारण कितीही प्रयत्न करा या बोटाचा दुसरीकडे कुठंतरी वापर होईल का? याचा वापर कुठंच होत नाही. म्हणून याचा वापर कुठं होतो? गंध लावायला. कारण सुरुवातीपासून आपल्याकडे एक परंपरागत पद्धत चालली बाबा, जी नोट कुठं चालत नाही ते एक तर मंदिराच्या दानपेटीत नाही तर महाराजांच्या पाकिटात चालते. राहिली शेवटी करंगळी. करंगळीचा वापर कुठं होतो? त्यासाठी आम्हाला खऱ्या अर्थानं विवाह संस्कार समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. आणि विवाह संस्कारामध्ये महिला मंडळ आपल्याकडे जी सप्तपदी होते ही सप्तपदी घेत असताना हात पकडला जातो की करंगळी पकडली जाते? सप्तपदी झाली आहे, हात पकडला जातो की करंगळी पकडली जाते? करंगळी म्हणजे सात जन्माचं परक नातं जोडते, तिला करंगळी असं म्हणतात. आणि सात जन्माचं रक्ताचं नातं स्मशानामध्ये तोडतो त्याला अंगठा असं म्हणतात. मग त्यानंतर ज्येष्ठ किंवा कनिष्ठ पुत्राच्या हातामध्ये सात प्रकारच्या काष्ट म्हणजे समिधा दिल्या जातात. त्यात प्रामुख्यानं वड, पिंपळ, रुई, बेल, आंबा अशा किती प्रकारच्या समिधा आहेत? सात प्रकारच्या दीड दीड फुटांच्या समिधा ज्येष्ठ किंवा कनिष्ठ पुत्राच्या हातात दिल्या जातात. आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं सात प्रदक्षिणा पूर्ण करताना ती एक एक समिधा त्या चितेवरती अर्पण केली जाते. आता त्या चितेवरती वापरली जाणारी समिधा जाणकार मंडळी, आता मला सांगा, वड, पिंपळ, रुई, बेल हे आपण रोजच्या प्रापंचिक जीवनात घरात वापरतो का? याचा वापर आपल्या रोजच्या जीवनामध्ये होतो का? याचा वापर आपण आपल्या चुलीसाठी करतो का? याचा वापर कुठं होतो? फक्त आणि फक्त यज्ञामध्ये होतो. मग यज्ञात वापरली जाणारी आहुती स्मशानभूमीच्या यज्ञकुंडामध्ये, खऱ्या अर्थानं अग्निकुंडामध्ये वापरण्याचं काही कारण आहे का? याचं उत्तर शोधण्यासाठी आपल्याला गरुड पुराणाकडे पाहावं लागेल. गरुड पुराण सांगतं नक्कीच आहे. काय कारण आहे? तर देहम दहती यज्ञम फलती. म्हणजे हा देह स्मशानभूमीमध्ये जळत असताना या देहाचा या मृत्यूलोकामध्ये देहातील आत्मा गेल्यानंतर तो देह राहत नाही, तर मृत्यूलोकामध्ये त्याचं यज्ञात रूपांतर होतं आणि तो यज्ञ पूर्णत्वाला जाण्यासाठी यज्ञात वापरली जाणारी समिधा स्मशानभूमीत या देहासाठी वापरली जाते. मग तुम्हीच मला सांगा, आजपर्यंत तुमच्यापैकी कोणी या घरातील यज्ञकुंडामध्ये रॉकेल आणि टायर वापरताना पाहिले का? मग जर स्मशानभूमीमध्ये आपण रॉकेल आणि टायरचा वापर करत असू तर स्मशानभूमीतला यज्ञ पूर्णत्वाला जाईल का? म्हणून आजपासून आपल्या वीरगावमध्ये खऱ्या अर्थानं टायर आणि रॉकेलचा वापर पूर्णतः बंद झाला. आता काही म्हणतील महाराज पावसाळा आहे, तुम्हाला काय माहिती, तुम्हाला दहाव्या दिवशी यायचंय. पण लक्षात घ्या महाराज, नवनीत सार या ग्रंथाने याचं उत्तर दिलंय. सरपण कितीही ओलं असू द्या, पण आमचे ग्रंथ आणि शास्त्र असं सांगतं की दहा किलो भीमसेनी कापूर, वीस चाळीस किलो जाड मोठं मीठ, दहा किलो शुद्ध गावरान गाईचं तूप आणि खऱ्या अर्थानं गोवऱ्या असतील तर सरपण कितीही ओलं असू द्या, अग्नी प्रज्वलित झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून आजपासून आपल्या गावात रॉकेल आणि टायरचा वापर पूर्णतः बंद झाला पाहिजे. त्यानंतर विधी फार मोठा आहे महाराज, पण आपल्याला सोळा श्राद्ध समजून घ्यायचीत म्हणून वेगानं पुढे सरकतो. तिथून आपण घरी आल्यानंतर मला वाटतं इकडल्या विरगावच्या भाषेमध्ये आपल्याकडे कडू घास काढणं असं म्हणतात, ज्याला शास्त्रामध्ये शब्द आहे अन्नवैन श्राद्ध. अन्नवैन श्राद्ध झालं की दुसऱ्या दिवशी होतं ते म्हणजे ब्रह्मवैन श्राद्ध. ब्रह्मवैन श्राद्ध झालं की तिसऱ्या दिवशी होतं, आपण हस्ती जमा करतो त्याला म्हणतात हस्तसंचयन श्राद्ध. त्यानंतर आपण नाशिकला जाऊन करतो ते म्हणजे केशार्पण श्राद्ध. त्यानंतर येतं ते नाभिपूर्वक श्राद्ध. त्यानंतर येतं ते प्रेमपूर्वक श्राद्ध. दहाव्या दिवशी दशक्रियेच्या दिवशी येतं त्याला म्हणतात दशपिंड श्राद्ध. म्हणजे हे दहा आणि सुरुवातीचे दोन कोणते, एक अमान्य श्राद्ध आणि दुसरं जल अर्पण करतानाचं उदक तर्पण किंवा जलतर्पण श्राद्ध. म्हणजे किती झाले हे दहा ते दोन बारा. त्यानंतर तेराव्या दिवशी येतं ते म्हणजे तेरावीचं श्राद्ध. तेरावीचं श्राद्ध झालं की दर महिन्याला येतं ते म्हणजे मासिक श्राद्ध. आणि अकरा महिन्याचं मासिक श्राद्ध पूर्ण झालं की मग आजच्या दिवशी येतं ते म्हणजे प्रथम वर्ष विठ्ठल.